हे गाईज, सबस्क्राईब करा सी युनिक चॅनलला आणि ही घंटा नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्ही बघाल आमचे व्हिडिओ सर्वात अगोदर.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत ते राजपुरी गाव. पाचगणीपासून 7 किलोमीटरवरती गाव आहे. तर हे गाव तुम्हाला माहिती आहे की इथल्या लेण्या ज्या पांडवकालीन लेण्या आहेत आणि कार्तिक स्वामीचे जे मंदिर आहे या गाव याच्यासाठी प्रसिद्ध आहे. बऱ्याच कमी लोकांना ह्या गोष्टीबद्दल माहिती आहे, म्हणून आपण आज इकडे भेट देणार आहोत आणि इथल्या बऱ्याच गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. राजपुरी हे गाव पाचगणीपासून फक्त 7 किलोमीटर अंतरावरती आहे. 1500 लोकांची लोकवस्ती असणारे हे गाव वाई, महाबळेश्वर आणि जावली या तिन्हींच्या सीमेवरतीच आहे. तर आज आपण तिकडे चाललो आहोत, तिकडे आज आपण भेट देणार आहोत, सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तर या गावामध्ये यायचं असेल तर तुम्ही कसं येऊ शकता यासाठी एक सोपा मार्ग आहे. तुम्हाला पाचगणी हे हिल स्टेशन सर्वांनाच माहिती आहे, तिथे यावं लागेल आणि तिथून मग तुम्हाला खिंगर आणि आंब्रळ या साईडला येणारा जो रस्ता आहे त्या बाजूने तुम्हाला इकडे यावं लागेल. फक्त 20 मिनटाचं ट्रॅव्हलिंग आहे पाचगणी ते आपले राजपुरी. आणि त्यानंतर गाव पूर्ण पार केल्यानंतर तुम्ही या कार्तिक स्वामीच्या मंदिराकडे येता आणि इथूनच आपल्याला केव्जला सुद्धा जायला भेटतं. तर बोर्ड वगैरे सर्व व्यवस्थित लिहिलं येतं कार्तिक स्वामी मंदिराकडे आणि गावातल्या कोणालाही तरी तुम्ही विचारलं तरी त्यांच्याकडून तुम्हाला ही माहिती भेटेल. तर मंदिराचं मेन द्वार आहे ते तुम्ही पार केल्यानंतर तुम्हाला पायऱ्या लागतील आणि जवळजवळ मला वाटते <clears throat> 80 पायऱ्या असतील आणि त्या पायऱ्या पार केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट गोव्यामध्ये त्या लेण्यांपाशी पोहोचता. लेणी म्हणजे काय, खरं तर जे पर्वतामध्ये जे खोदल्या गेलेल्या गोवा असतात तर त्याला लेणी बोलतात. पांडवकालीन जे नाशिकजवळ जे पांडवकालीन लेण्या आहेत त्यामध्ये लेन असं ॲक्च्युली मेन्शन केलं गेलं आहे कुठेतरी आणि त्यातून अपभ्रंश होऊन तर लेनचं लेणी झालं. लेण्यांना बऱ्यापैकी गुहा म्हणा किंवा गुफा म्हणा याच नावाने संबोधलं जातं. खरं तर मानवनिर्मित आणि नैसर्गिकरित्या तयार झालेल्या ज्या गुहा असतात तर त्यामध्ये मानवनिर्मित ज्या असतात ना गुहा त्यांना लेणी बोलतात. तर त्यातलाच एक प्रकार आहे लेणी. इथे आपला आपण ज्याला आज भेट देणार आहोत राजपुरीची लेणी.
जवळ आहे आणि पाठीमागे तुम्ही स्पष्टपणे बघू शकता की एक छोट्या छोट्या लेण्या गुहा खोदल्या गेल्यात आणि त्यामध्ये त्या लेण्या कोरल्या गेल्यात. आणि खूप एक्सायटेड आहे मी खरं तर ही आतमध्ये पाहण्यासाठी. मी बाहेरून बघू शकतो की एवढं महान काम केलं आहे. म्हणजे आत्ताचे आर्किटेक्चर असतील ना ते आताचे आर्किटेक्चर असेल ते सुद्धा त्याच्या पुढे फिके पडतील, एवढं महान काम आहे. आणि आत्ता माझ्याकडे बाबांकडून पण मी ऐकलं की हे सर्व पांडवांनी एका रात्रीमध्ये केलं होतं आणि त्याचंच खरं म्हणजे विशेष वाटतं एक. तर चला सुरुवात करूयात आपण. स्टार्टला दत्तकुंड आहे, येथून सुरुवात करूयात आणि मग फिरत फिरत आपण पाहूयात की आतमध्ये काय काय आहे. जास्तीत जास्त माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण मल्लिकार्जुन कुंड याच्या बाजूला उभे आहेत आणि त्याच्या भोवती मी तुम्हाला सांगतो की दगडामध्ये काय काय कोरलं गेलं आहे. इथे एक सुंदर अशी बाप्पांची मूर्ती, गणपती बाप्पांची मूर्ती, त्यानंतर आपल्या इथे शिवांचं शिवपिंड आहे आणि पाठीमागे सुद्धा मला वाटतं तो सूर्यदेव आहे जो तुम्हाला बऱ्यापैकी बऱ्याच म्हणजे कमी ठिकाणी बघायला भेटतो, त्यांची ती मूर्ती आहे. आणि अशा बऱ्याच मूर्ती तुम्हाला आजूबाजूला बघायला भेटतील. तर ही पहिली होती विष्णूंची लेणी. आणि त्यानंतर आपण पुढे बघूयात. एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन देऊ वाटतो की भारतामध्ये ना जवळजवळ 1200 लेण्या आहेत आणि त्यातल्या 1200 लेण्यापैकी 900 लेण्या ह्या एकट्या महाराष्ट्रामध्ये आहेत. तर त्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे इथे असणारा एक संघ असा खडक, त्या खडकामध्ये त्या लेण्या व्यवस्थित कोरल्या जाऊ शकत होत्या, म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला लेण्यांचं प्रमाण हे महाराष्ट्रामध्ये नक्की दिसेल.
मित्रांनो, अशा ठिकाणी आपण आता उभे आहोत. कार्तिक स्वामी म्हणजे शंकर भगवानांचे जे दुसरे सुपुत्र होते त्यांचा इथे एक मूर्ती आहे आणि खूप प्रसन्न करणारी मूर्ती आहे. म्हणजे म्हणतात ना की खरं खूप कमी प्रमाणात तुम्हाला कार्तिक स्वामींचं मंदिर बघायला भेटतील किंवा मूर्ती बघायला भेटतील. तर राजपूरची लेणीचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला पाठीमागे सांगितलंच की कार्तिक स्वामींची ही सुंदर आणि सुबक मूर्ती जर तुम्ही इकडे कधी आलात तर तुम्ही या राजपूरच्या लेण्यांना नक्की भेट द्या. म्हणजे ह्या लेण्यांबद्दल जेवढं सांगता येईल तेवढं खूप कमी आहे आणि खूप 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 छानपणे कोरल्या गेल्यात आणि त्यांनी जे कार्य केले ते आपल्याला बघायला भेटते आपल्या जवळच्या भागात, म्हणजे आपल्या जावली, सातारा, पाचगणी या भागातनी बघायला भेटते. तर ह्याशिवाय दुसरं सुख कोणतंच नाही, तर तुम्ही नक्की बघा. तर आपण कार्तिक स्वामींना आपण त्यांचं दर्शन घेऊयात. खरं तर सर्व लेण्या आपल्याला बघायला नाही भेटल्या. एक लेणी आहे ती बंद आहे, त्याच्यामागे काही कारण आहेत, धार्मिक कारण आहेत असं म्हणावं लागेल. तर त्या लेण्यामध्ये आपल्याला जायला नाही भेटलं. ती बोलतात की ती लेणी खूप खोल आहे, आता ते त्यांनी त्यात सध्या तरी ती प्रवेश बंदी केली आहे, त्यामुळे बऱ्यापैकी आपल्याला लेण्या नाही बघायला भेटल्या. परंतु आपल्याजवळ असणारे हे सौंदर्य आहे, जे ऐतिहासिक महत्त्व आहे त्या गोष्टीला, ह्या गोष्टी बघताना खूप आनंद होतो आणि त्यांचं कौतुक पण करावं असं वाटतं की एवढं सुंदर आणि सुबक असं हे कोरीवकाम दगडामध्ये त्या काळामध्ये, म्हणजे ज्यावेळी एवढे साधन उपलब्ध नव्हते त्या काळात त्यांनी बनवलं आणि खूप अभिमान वाटतो. आणि दुसरं एक एक सांगावंसं वाटतं की खरं तर राजपूरचे ग्रामस्थ आहेत त्यांनासुद्धा मला हॅट्सऑफ करूसा वाटतो. खरं त्यांनी हे एवढं सुंदर आणि एवढं खूप मेंटेन ठेवलं आहे. म्हणजे इथे आजूबाजूला झाडी लावणं किंवा याचं दररोज येऊन स्वच्छता करणं, दररोज पाणी घालणं, त्यांना फुल किंवा आपले अगरबत्ती, तेल, पणती लावणं, या सर्व गोष्टी ग्रामस्थ खूप छानपणे करत आहे. आणि मी पाठीमागे पाहिलं, तुम्ही पाठीमागे पण बघा, इथे खाली अजूनसुद्धा जागा आहे, तिथेसुद्धा त्यांनी खूप मस्त असं वृक्षारोपण केलं आहे. आणि एक म्हणतात ना की ऐतिहासिक गोष्ट आहे, त्याचं महत्त्व तसंच त्यांनी टिकवून ठेवलं आहे. परंतु तुम्हाला एक आश्वासन आहे, जर तुम्ही कधी पाचगणीला आलात, बऱ्यापैकी तुम्ही पाचगणीला आणि महाबळेश्वरला येऊन फिरता, tableland आणि बऱ्याच गोष्टी पाहता, ते तर पाहिलंच पाहिजे. पण तुम्ही कधी इकडे आलात तर नक्की rajpuri caves आहेत त्याला भेट द्या. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 20 मिनटं अंतर आहे पाचगणीपासून, तर तुम्ही बाईकने किंवा व्हेकलने आरामात येऊ शकता आणि जास्त चढणसुद्धा नाही आहे. तर तुम्ही या लेण्या येऊन नक्की पहा. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत या गोष्टी पोहोचण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जे आपल्या गावातील किंवा आपल्या महाराष्ट्रातील छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या जास्त जास्त लोकांना माहिती नाहीत, त्या लोकांपर्यंत पोहोचतील आणि त्याचं एक महत्त्व असेल, ते महत्त्व टिकून राहील आणि बऱ्याच लोकांना आपल्या येणाऱ्या पिढीलासुद्धा हे कळेल की नक्की लेणी आणि या सर्व गोष्टी काय आहेत आणि त्यांचं एवढं महत्त्व काय आहे. इथे शेवट करतो या व्हिडिओचा, राजपुरी केव्हचा, राजपुरींच्या लेण्यांचा. होप सो तुम्हाला व्हिडिओ खूप आवडला असेल आणि तुम्हाला सर्व गोष्टीतल्या माहिती पडल्या असतील, इथे कसं यायचं किंवा इथे काय काय बघायला भेटेल या सर्व गोष्टी तुम्हाला माहिती पडल्या असतील. जर तुम्हाला अजून काय प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा, तर त्याचा मी जास्तीत जास्त उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि कधी आला तिकडे तर नक्की राजपुरींच्या जे आपल्या लेण्या आहेत त्यांना भेट द्या, अशाच चालेल. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जास्तीत लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे ह्या सर्व गोष्टी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. तर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा आणि बाकी माहिती मजेत राहा, काळजी घ्या. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.